ओम बिर्ला सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्षपदी निवडले गेले, मोदी, राहुल यांनी चेअरपर्यंत नेले. उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचे अधिवेशन,हे खोके सरकारचे शेवटचे अधिवेशन, उद्धव ठाकरे यांची सरकारवर अधिवेशनापूर्वी टीका. राहुल गांधी पंढरपूर वारी करण्याची शक्यता, विठ्ठलाच्या नामघोषात शेतकऱ्यांशी संवाद साधण्याची शक्यता. सात जुलैपासून विठ्ठलाचं चोवीस तास दर्शन, मुख्यमंत्र्यांना दिले आषाढीच्या महापूजेचे निमंत्रण. अध्यक्ष होताच बिर्लांनी आणीबाणीची केली निंदा, सभागृहातही जोरदार घोषणाबाजी. महाराष्ट्र सरकारच्या चहापाण्यावर विरोधकांचा बहिष्कार. शंभूराज देसाईंवर आमचा विश्वास, पण दगाफटका केला तर समाजाला त्यांचा कार्यक्रम करावा लागणार, मनोज पाटील जरांगे यांचा इशारा. सगेसोयरेचा अध्यादेश रद्द करा, वंचित बहुजन आघाडीची मोठी मागणी. विधानसभेत महायुतीत अजित पवार गटाच्या वाटेला वीस ते बावीसच जागा येतील, रोहित पवार यांचा टोला. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार पक्के येईल, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी व्यक्त केला विश्वास.